Ahmednagar येथील क्लेरब्रुस हायस्कूलच्या मैदानावर एका जमावाने प्रवेश करून पत्र्याचे शेड, लाकडी साहित्य, फ्लेक्स बोर्ड यांची तोडफोड केली. तसेच वाहनावर दगडफेक केली. घटनास्थळी आलेल्या पोलिसांवरही जमावाने तुफान दगडफेक केली. या घटनेत 2 पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस जखमी झाले. क्लेरब्रुस हायस्कूल मैदानात 12 वाजल्याच्या सुमारास काही तरुण व महिला असलेल्या जमावाने प्रवेश केला आणि मैदानाभोवती असलेले पत्र्याचे कुंपण तोडण्यास सुरुवात केली. तेथील फ्लेक्स बोर्ड, CCTV camera यांची तोडफोड केली. या घटनेबाबत कोतवाली पोलिसांना समजताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. पोलिसांना पाहताच जमाव संतप्त झाला आणि जमावाने चक्क पोलिसांवर दगडफेक केली. त्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला. घटनास्थळी जादा पोलिसांची तुकडी पाठवली. पोलीस निरीक्षक सोमनाथ मालकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन करेवाड पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले. अचानक जमाव अधिक उग्र झाला. त्यांनी पोलीस पथकावर दगडफेक केली. यावेळी झालेल्या धावपळीत पोलीस निरीक्षक मालकर घसरून पडल्याने जखमी झाले, तर दगडफेकीत पोलीस निरीक्षक करेवाड, पोलीस कॉन्स्टेबल गणेश चव्हाण हे जखमी झाले. जमावाने मैदानातील लाकडी बल्ल्या, लाकडी साहित्यांची जाळपोळ केली. या घटनेत 3 पोलीस जखमी झाले. त्यांना उपचाराकरता रुग्णालयात पाठवले. जमावाने रस्त्याने जाणाऱ्या वाहनांवर दगडफेक करून वाहनाच्या काचा फोडल्या. त्यामुळे वाहनाचे नुकसान झाले. जमावाकडून तोडफोड, जाळपोळ, दगडफेक झाली. जमावाकडे तरुणांसह महिलांचा समावेश होता, परंतु घटनास्थळी आलेल्या पोलीस पथकात महिला पोलीस नसल्याने महिलांना ताब्यात घेण्यास अडसर निर्माण झाला. एवढ्या मोठ्या घटनेसाठी फक्त एकच महिला पोलीस असल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी 13 जणांना ताब्यात घेतले असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. प्रतिनिधी अमीर सय्यद, ATV news, Ahmednagar.